Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड या ठिकाणी दिनांक 1 सप्टेंबर ते 2 सप्टेंबर दरम्यान जोरदार पावसाचा फटका येथील रहीमनगर भागात बसला होता. यात 37 नागरिकांना शासनस्तरीय मदत मिळवून देण्याचे काम नगरसेवक जलील कुरेशी यांनी केले आहे. Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड या ठिकाणी जोरदार पावसामुळे शहरातील रहीमनगर परिसरात नागरिकांच्या घरात पाणी शिरले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात घरातील नुकसान झाल्यामुळे नुकसानग्रस्त घरांची पाहणी आणि पंचनामा महसूल विभागामार्फत तलाठी हपसे यांच्या वतीने करण्यात आले होते. यामध्ये 37 नागरिकांना प्रत्येकी 10,000 रुपये मदत मिळवून देण्याचे काम नगरसेवक जलील कुरेशी आणि सामाजिक कार्यकर्त्या अहमद पटेल यांनी करून दिले. या परिसरालगत असलेल्या नाल्याला दरवर्षी पूर येत असल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरते. या नागरिकांना मदत मिळवून देण्याचे कार्य नगरसेवक जलील कुरेशी यांनी केले आहे. NTV news Marathi, Umarkhed, Yavatmal.